नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये तांदळाचे पापड बनवतोय. हे तांदळाचे पापड पहा, कढईमध्ये काय दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत. आजचे हे तांदळाचे पापड आपण खिशी न घेताच अगदी सोप्या पद्धतीने थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. एकदा हे पापड बनवल्यानंतर वर्ष ते 2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, त्यामुळे अगदी सहज कोणीही नवशिकेसुद्धा हे पापड बनवू शकतात. तुम्हाला जर माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बाजूलाच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना आपल्याला हे तांदळाचे खुसखुशीत पापड बनवण्यासाठी मस्त असं तांदळाचं पीठ लागणार आहे. आता हे पीठ मी घरीच तयार करून घेतलेलं आहे, कारण रेडीमेड पीठ विकत आणल्यानंतर ते किती दिवसांचं असतं ते आपल्याला माहीत नाही, त्यामुळे ना पापड इथे तुटू देखील शकतात. म्हणून आहे ना शक्यतो घरीच हे पीठ तांदळाचं तयार करायचं आहे. त्यासाठी कुठलाही जाडा तांदूळ, रेशनचा तांदूळ तुम्ही वापरू शकता. रेशनचे हे तांदूळ घरी आणल्यानंतर ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायचे आणि त्यानंतर फॅनखाली सुकवायचे आहेत आणि मग गिरणीतून हे पीठ तयार करून आणायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे ताजं पीठ वापरायचं आहे, जुनं पीठ वापरायचं नाही, नाहीतर मग पापड इथे मोडतात किंवा तुटू देखील शकतात, म्हणूनच इथे ही काळजी घ्यायची आहे. कोणताही पदार्थ अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट बनण्यासाठी साहित्य अगदी आपल्याला इथे अचूक प्रमाणामध्ये वापरायचं आहे, त्यामुळेच इथे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता हे पीठ जे आहे ना ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ तयार करण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. ज्या पातेल्याने किंवा भांड्याने तुम्ही इथे पीठ मोजणार आहात त्याच भांड्याने किंवा पातेल्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पापड मस्त चविष्ट बनण्यासाठी यामध्ये काही मसाले घालूया, तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ आणि इथे पाव चमचा हिंग घालायचा आहे आपल्याला आणि इथे अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिळाचं आणि जिऱ्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालणार आहे. आता हे सर्वच मसाले या मोठ्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आपण ज्या भांड्याने इथे सुरुवातीला पीठ मोजलं होतं ना, तर त्याच भांड्याने आपल्याला अगदी कडकडीत उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर त्याआधी चमच्याने हे सर्वच पीठ आणि मसाले मस्त असे मिसळून घेऊयात. अगोदरच असं हे सर्वच पीठ मिसळून घेतल्यामुळे काय होतं ना की पाणी घातल्यानंतर मीठ एका बाजूला जात नाही. चला तर मस्त असं हे चमच्याने मसाले आणि पीठ एकत्र मिसळून घेऊयात. अगोदर मी सांगितल्याप्रमाणे ज्या पातेल्याने आपण इथे पीठ मोजलं त्याच पातेल्याने मोजून इथे आपल्याला पाणी कडकडीत यामध्ये घालायचं आहे. या पद्धतीने चमच्याने मिक्स करत जायचं आहे आणि मग पाणी सर्व बाजूंनी एकसारखं घालून घ्यायचं आहे.
पाणी घातल्याबरोबरच हे तांदळाचं पीठ जे आहे ना ते मस्त असं दुप्पट इथे फुलून तयार होतं. काही जर का पिठाच्या गाठी झाल्या असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं हे जे पीठ आणि पाणी आहे ना ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. असं हे चमच्याने पीठ मिक्स करून घेत असताना बऱ्यापैकी हे पीठ गारसुद्धा होतं, त्यामुळे ना थोडंसं थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे जे पीठ आहे ना ते मस्त असं मळून घ्यायचं आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी आपल्या हातांवरती घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला घट्टसर हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. पीठ चांगलं भिजवून झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला या पिठाचे बारीक बारीक असे आपल्याला इथे उभे लांबट गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तयार केलेले हे पिठाचे गोळे आपल्याला मस्त असे आता या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत. खिशी वगैरे घेतली नाही आपण अगोदर आणि या पद्धतीने अगदी वेगळ्या पद्धतीने आपण इथे आज हे तांदळाच्या पापडाचं पीठ तयार करणार आहोत. एखाद्या मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे असं उकळण्यासाठी आणि त्या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर हे जे पीठ आहे ना तर ते या पद्धतीने पाण्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. असं हे पीठ पाण्यामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम थोड्या वेळ मोठीच ठेवायची आहे, अगदी 10 मिनिटं, कारण पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊन जातं आणि म्हणूनच आपल्याला इथे मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटं हे पीठ जे आहे ना ते मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने चमच्याने याची बाजू जी आहे ती उलटवून घ्यायची आहे, म्हणजे ते सर्वच बाजूंनी एकसारखे हे पीठ शिजलं देखील जाईल. पीठ शिजलं हे कसं ओळखायचं तेही तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आणखी 10 मिनिटं इथे आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे सुरुवातीपासून टोटल 20 मिनिट आपण हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता पीठ शिजलं हे कसं ओळखायचं तर आपल्याला एका ताटामध्ये या पिठातला एखादा गोळा काढून घ्यायचा आहे बाजूला आणि त्यानंतर आपल्याला चमच्याच्या मदतीने याचे तुकडे करायचे आहेत पिठाचे आणि आतल्या बाजूने आपण चेक करायचं आहे की पीठ शिजले की नाही ते. असं हे पीठ चमच्याने कट करून घेतल्यानंतर आतल्या बाजूने पांढरट जर का पीठ दिसलं तर आणखी इथे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पण जर का वरच्या भागातलं जसं पीठ दिसते तसंच जर का आतल्या बाजूने दिसत असेल तर आपलं हे पीठ शिजले असं इथे समजून जायचं आहे. आणखी एका पद्धतीने इथे मी पीठ कसं शिजलंय ते ओळखायचं ते सांगते. तर आपल्याला हे जे पीठ आहे ना थोडंसं हात थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हातावरती या पिठाची गोळी तयार करून पाहायची आहे. जर का पिठाची गोळी तयार होत असेल तर समजून जायचं आहे की पीठ इथे शिजलेलं आहे. पण जर का गोळी तयार होत नसेल, पिठूळ असं हाताला लागत असेल तर मात्र आपल्याला इथे आणखी पीठ शिजवण्याची आवश्यकता आहे. परंतु 20 मिनिटांमध्येच अगदी हे परफेक्ट पीठ इथे शिजून तयार होतं. तुम्हाला मी इथे या पिठाची गोळी हातावर या पद्धतीने तयार करूनच दाखवते. हाताला पीठ न चिटकता आपलं इथे हे पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपलं हे पीठ इथे मस्त असं तयार झालेलं आहे. चला तर पुढची तयारी करूयात. वाफवून घेतलेले हे पिठाचे गोळे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे उरलेलं पाणी आहे ना तर तुम्ही या पाण्याचा गव्हाचं पीठ वगैरे भिजवण्यासाठी वापर करू शकता. हे पाणी फेकून द्यायचं नाही.
वाफवून घेतलेले हे पिठाचे गोळे एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे पीठ आपल्याला पुन्हा मऊसूद असं मळून मळून घ्यायचं आहे. पीठ इथे गरम असल्यामुळे तुम्ही स्मॅशरचा वापर करू शकता. तुमच्याकडे जर का या पद्धतीचा स्मॅशर नसेल तर तुम्ही ग्लास किंवा तांब्याचा इथे वापर करू शकता. सर्वच पीठ आपल्याला स्मॅशरने असं मोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते मळण्यासाठी अगदी सोपं होऊन जाईल आणि पीठही थोडंसं थंड होऊन जाईल. हाताने जर का पीठ मळायला गेलो तर चटके वगैरे बसू शकतात. प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घेऊन हे पीठ मळून घेण्यापेक्षा ही अगदी सोपी पद्धत आहे. पीठ इथे मला खूपच कोरडं वाटत असल्यामुळे 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये मी ॲड करून घेते. ज्या पाण्यामध्ये आपण पीठ वाफवलं तर तेच पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. स्मॅशरने जर का काही गाठी गुठळ्या होत असतील पिठामध्ये तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी मऊसूद आपल्याला इथे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. कारण ह्या तांदळाच्या पिठाचे पापड बनवण्यासाठी अगदी ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे की पीठ आपण कितपत मऊसूद तयार करतोय. पीठ चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर मग पापडांना तेलकट असा वास वर्षभर येऊ लागतो. आणि अगदी मऊ आपल्या पेढ्यासारखं इथे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे ना पापड चिरत नाहीत, फाटत नाही, तुटत नाही. म्हणूनच आपल्याला थोडंसं हे पीठ तयार करण्यासाठी मेहनत घ्यायची आहे. जितकं आपण हे पीठ मऊसूद बनवून तयार करणार ना तितकेच आपले पापड इथे मस्त असे बनवून तयार होणार आहेत. 7 ते 8 मिनिटं मस्त असं हे पीठ मळून घेतल्यानंतर तुम्ही इथे पिठाचा गोळा बघू शकताय. हाताला अजिबात पीठ चिटकत नाहीये आणि अगदी मऊसूद आपलं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट आपलं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं आणखी इथे मी मळूनच घेते या पिठाला. पापडांसाठीचं अगदी मऊ लुसलुशीत आपलं इथे पीठ बनवून तयार तर झालं आहे. चला तर इथे काही 7 ते 8 पिठाचे गोळे आधी एकसारख्या आकाराचे तयार करून घेऊयात. त्यामुळे काय होतं ना की वेळही वाचतो आणि एकसारख्या आकाराचे पापड इथे फटाफट बनवून तयार होतात. पापड बनवण्यासाठी एखादी प्लास्टिकची कॅरी बॅग घ्यायची आहे आणि त्यावरून असं वजनदार वस्तू एखादी घ्यायची आहे. तुम्ही इथे सपाट तवा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का असा जड पोळपाट असेल तर तुम्ही तोही वापरला तरी पण चालणार आहे किंवा मग एखाद्या ताटाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. यामुळे काय होणार आहे की हे पापड जे आहेत ना ते एकसारख्या आकाराचे बनवून तयार होणार आहेत. लाटण्यानेही तुम्ही हे पापड लाटून घेऊ शकता, पण त्यामुळे काय होतं ना की पापड एकसारखे बनत नाहीत, मध्येच कुठेतरी त्यांचा आकार बिघडतो. त्यामुळे ना अशाच पद्धतीने हे पापड मस्त असे इथे गोल गरगरीत बनवून तयार होतात. अजिबात पापडांना चिरा वगैरे गेल्या नाहीये, सुकल्यानंतर सुद्धा मस्त असे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. मी इथे सांगितल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित तांदळाचं पीठ ताजंच वापरायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे हे पापड बनवायला घ्यायचे आहेत, कारण हे पापड आपण वर्ष ते 2 वर्ष टिकवणार असतो. त्यामुळे ना ताज्या तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतरच इथे हे मस्त असे पापड बनवून घ्यायचे आहेत. चला तर एकसारख्या आकाराचे इथे मी सर्वच पापड तयार करून घेते. तांदळाच्या या पापडांसाठी खूप जास्त उन्हाचीही आवश्यकता नाही. पहिल्या दिवशी तर मी हे पापड घरातच फॅनखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. अगदी 1 ते 2 तासाचं ऊन भरपूर होतं या पापडांसाठी, खूप जास्त ऊनही द्यायचं नाही, नाहीतर मग पापडांचे तुकडे देखील पडू शकतात. तुम्ही इथे बघू शकताय पापडांना रंग पहा, टेक्स्चर तर काय मस्तच असं आलेलं आहे. तीळ आणि जिरे घातल्यामुळे पापडांना अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे, मस्तच. असे हे पापड चांगल्या पद्धतीने सुकवल्यानंतर वर्ष ते 2 वर्ष आरामशीर टिकतात. चला तर लगेच तळून सुद्धा पाहूया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि अगदी मोठ्याच गॅसवर आपल्याला हे पापड छान असे तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये घातल्याबरोबरच तुम्ही पाहू शकताय पापड किती दुप्पट तिप्पट असा फुललेला आहे. रंगसुद्धा पहा पापडाला काय मस्त असं आलेला आहे. पांढरे शुभ्र असे पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. पापड खाराचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट झाल्यामुळे पापडांचा रंगही बदललेला नाहीये. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांदळाचं पीठ ताजंच घरी तयार करून वापरायचं आहे. रेडीमेड पीठ विकत आणायचं नाही. रेडीमेड पीठ हे जुनं देखील असू शकतं आणि किती दिवसांचं आहे ते आपल्याला माहीत नाही, त्यामुळे पापड इथे बिघडू देखील शकतात. म्हणूनच सांगितल्याप्रमाणे इथे सर्वच तुम्हीही कृती करायची आहेत आणि मग तुमचे पापडसुद्धा असेच मस्त असे बनवून तयार होणार आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. Bye bye.